मराठा आणि OBC आरक्षणाच्या मुद्द्यावर महाराष्ट्रात वातावरण तापलेलं असताना महायुती सरकार अस्वस्थ आहे. लोकसभेत मराठा समाजातील रोषाचा मोठा फटका भाजप, अजित पवार गट आणि शिंदे सेनेला बसलाय. आता विधानसभेलाही हा रोष महागात पडू शकतो, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा सरकारनं 13 जुलैपर्यंत सगळे सोयऱ्यांबाबत निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं होतं. मनोज जरांगे पाटील यांच्याशी झालेल्या चर्चेत सरकारने 13 जुलैपर्यंत सगळे सोयऱ्यांबाबत निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र मुदत संपली तरी सरकार काही निर्णय घेऊ शकलेलं नाही. त्यामुळं मराठा समाज अजूनच संतप्त झालाय. त्यातच आता OBC संघटनांनीही सरकारवर दबाव टाकायला सुरुवात केलेली आहे. मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून जर सरकारनं सगळे सोयऱ्यांचा निर्णय घेऊन मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं तर आम्हीही रस्त्यावर उतरू, मुंबई जाम करू. विशेष म्हणजे या आंदोलनात आमच्यासोबत SC ST समाजही असेल, असा इशारा ओबीसींचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी दिलाय. या दोन्ही समाजाच्या आक्रमक भूमिकेमुळे सरकार कोंडीत सापडलंय. आता निर्णय काय घ्यावा असा पेच त्यांच्यासमोर निर्माण झालाय. सगळ्या सोयऱ्यांचा निर्णय घेतला तर OBC समाज नाराज होईल आणि नाही घेतला तर पुन्हा मराठा समाजाचा रोष, अशी द्विधा अवस्था शिंदे सरकारची झाली आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक घेण्याचा प्रयत्न एकदा करून पाहिला, मात्र त्याला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यावर आघाडीच्या नेत्यांना आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यात स्वारस्य नसल्याची आगपाखड सत्ताधाऱ्यांनी विधिमंडळात केली. दुसरीकडे निर्णय घेणं सरकारच्या हाती आहे, विरोधक काय सांगू शकतील असं सांगून विरोधकांनी या वादात न पडण्याची भूमिका घेतली आहे. या मुद्द्यावर विरोधी पक्षांशी चर्चा केल्याचं नाटक करून सरकार आपल्यावर मराठा आणि OBC समाजाचा असलेला रोष विरोधकांवरही ढकलण्याचा प्रयत्न करते. मात्र विरोधी पक्षांच्या नेत्यांनी हा डाव ओळखून या बैठकीपासून दूर राहणं पसंत केलं. म्हणूनच तर रविवारी बारामतीत झालेल्या अजित पवारांच्या मेळाव्यात ओबीसींचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री यांनी शरद पवारांवर टीकेची झोड उठवली आहे. शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना या बैठकीला येणं अपेक्षित होतं. महाविकास आघाडीचे प्रमुख नेते बैठकीला यायला तयार होते, मात्र बारामतीतून कुणाचा तरी फोन गेला आणि आघाडीच्या नेत्यांनी बैठकीवर बहिष्कार टाकला. महाराष्ट्र पेटवण्याचा उद्योग यातून केला जातोय, अशी प्रखर टीकाही भुजबळांनी अप्रत्यक्षपणे शरद पवारांवर केली होती. मात्र अशी काय जादू झाली की जे भुजबळ रविवारी शरद पवारांवर जहाल टीका करत होते ते 12 तासातच पवारांना शरण गेले. त्याचं झालं असं की सोमवारी सकाळच्या वेळी मंत्री छगन भुजबळ अचानकच शरद पवारांच्या मुंबईतील निवासस्थानी गेले. तिथं शरद पवारांनी त्यांना 1.5 तास ताटकळत ठेवलं. प्रकृती ठीक नसल्यानं पवार आराम करत असल्याचं भुजबळांना सांगण्यात आलं. भुजबळांनीही प्रतीक्षा केली. अखेर पवारांनी भुजबळांची भेट घेतली आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यात उद्भवलेल्या परिस्थितीबाबत चर्चा केली. आता तुम्हीच यातून मार्ग काढा अशी विनवणी करत भुजबळ अक्षरशः शरद पवारांना शरण गेल्याचं दिसून आलं.
विशेष म्हणजे एक ओबीसी नेता म्हणून आपण शरद पवारांची भेट घेतल्याचं भुजबळ सांगत असले तरी ते राज्याचे ज्येष्ठ कॅबिनेट मंत्री आहेत. त्यामुळं सरकारचे प्रतिनिधी म्हणूनच या भेटीकडे पाहिलं जातंय. विशेष म्हणजे त्यांच्या या भेटीशी सरकारचा संबंध नसल्याचा खुलासाही ना मुख्यमंत्र्यांनी केलाय ना उपमुख्यमंत्र्यांनी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर भुजबळ यांच्या या भेटीबाबत आपल्याला काहीच माहिती नसल्याचं सुरुवातीला दाखवलं. मात्र आपण प्रफुल्ल पटेल यांना सांगूनच पवारांच्या भेटीला गेलो होतो असं भुजबळांनी पत्रकारांना सांगितल्यानं अजितदादांची कोंडी झाली. भुजबळ हे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना कुणाची भेट घेण्यासाठी पक्षाच्या परवानगीची गरज नाही अशी सारवासारव राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली आहे. तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही सावध प्रतिक्रिया दिली आहे. महायुतीला नुकसान होईल असं कोणतंही पाऊल भुजबळ उचलणार नाही. त्यांनी पवारांची भेट घेण्यात गैर काय? महाराष्ट्रात सामाजिक घडामोडी होत आहेत, त्याला अनुसरून ही भेट असू शकते, एवढंच उत्तर त्यांनी दिलं. पत्रकारांशी बोलताना भुजबळ म्हणाले, मी अपॉइंटमेंट न घेताच पवारांच्या भेटीला गेलो होतो. प्रकृती बरी नसल्यानं ते झोपलेले होते, त्यामुळं मी 1-1.5 तास थांबलो. त्यानंतर ते उठले आणि त्यांनी मला बोलावलं. ते बिछाण्यावरच झोपून होते. मग आम्ही 1.5 तास चर्चा केली. मी त्यांना सांगितलं की राज्यात स्फोटक परिस्थिती निर्माण झाली आहे. मी इथं आमदार, मंत्री किंवा नेता म्हणून आलेलो नाही. महाराष्ट्रात ओबीसींना आरक्षण देण्याचं काम तुम्ही केलं, पण आता राज्यात काही जिल्ह्यांमध्ये स्फोटक परिस्थिती निर्माण झाली आहे. काही लोक मराठा समाजाच्या हॉटेलमध्ये जात नाही, काही लोक ओबीसी, धनगर, वंजारी, माळी समाजाच्या दुकानात जात नाही. ही परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्यावा. यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं नामांतरावेळीही मराठवाडा पेटला होता. तेव्हा पवारांनी हस्तक्षेप केल्यानंतर परिस्थिती पूर्ववत झाली. त्याप्रमाणे आताही त्यांनी हस्तक्षेप करून वातावरण शांत करावं अशी विनंती आपण पवारांना केल्याचं भुजबळ म्हणाले. त्यावर त्यांनी 1-2 दिवसात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून याबाबत निर्णय घेऊ असं आश्वासन त्यांनी आपल्याला दिल्याचंही भुजबळ म्हणाले. या भेटीचे दोन राजकीय अर्थ काढले जात आहे. एक म्हणजे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांच्यासह संपूर्ण मराठा समाजातून एकट्या भुजबळ यांनाच टार्गेट केलं जातंय. त्यामुळं आता आपण शरद पवारांना यातून मार्ग काढण्यासाठी पुढाकार घेत आहोत असं दाखवण्याचा भुजबळांचा प्रयत्न आहे. या प्रश्नावर मार्ग निघणं तर कठीण आहे, पण मराठा समाजाच्या रोषाचं घोंगडं पवारांच्याही अंगावर टाकण्याची खेळी यातून भुजबळांमार्फत महायुतीच्या नेत्यांनी खेळल्याचं बोललं जातंय. दुसरा अर्थ म्हणजे शनिवारी छत्रपती संभाजीनगरात झालेल्या मराठा समाजाच्या शांतता रॅलीत मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी नेत्यांना मराठ्यांच्या पाया पडण्याशिवाय पर्यायच नाही असं आक्रमक वक्तव्य केलं. त्याची प्रचिती 4च दिवसात आल्याची चर्चा सुरू झाली आहे. सरकारकडे सर्व अधिकार असताना, भुजबळ स्वतः सरकारमध्ये सक्रिय असताना आणि मराठा समाजाचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राज्याचे प्रमुख असताना आरक्षणाच्या मुद्द्यावर निर्णय घेण्यासाठी भुजबळांना आणि त्यांच्या माध्यमातून महायुतीला शरद पवारांची गरज का लागते असा प्रश्न आता विचारला जातोय. एकूणच या परिस्थितीत सरकार शरद पवारांना शरण आलंय असंच चित्र आता निर्माण झालंय.